मराठी हिंदी वादात राज्यपालांची उडी. भाषिक वाद राज्यासाठी अहितकारी. राज्यपालांच्या विरोधात ठाकरे आक्रमक.
आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी.
If you come and beat me, can I speak in Marathi immediately? Is it possible?
राज्यात पेटलेल्या मराठी विरुद्ध हिंदी वादात राज्यपाल CP Radhakrishna यांनी उडी घेतली. कुणी मारझोड केली तर मला मराठी येईल का, असं म्हणत राज्यपाल CP Radhakrishna यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय.
That they don't know Tamil. So the other fellows were trying to beat them. You should speak only in Tamil. If you come and beat me, can I speak in Marathi immediately? Is it possible? Why I am telling this? If we spread this type of hatred, then which investor will come? No investor will come. No industry will come. In the long run, we are doing harm to the Maharashtra.
तर राज्यपालांनी भाषिक वादात उडी घेतल्यानं आता विरोधकांनी राज्यपालांना कानपिचक्या दिल्या आहेत.
मुळात असं आहे की कोणी मराठी बोललं नाही म्हणून त्याला नाही मारलेलं आहे, त्यांनी मराठी भाषेचा अपमान केला म्हणून त्याला मारलेलं आहे. मुळात स्वाभिमान आणि या गोष्टी यातला फरक राज्यपालांनी समजून घ्यावा असं मी त्यांना आदरपूर्वक सांगतो.
मग राज्यपाल काही केंद्र सरकारच्या विरोधात आहे का? राज्यपालांच्या समोर खूप मोठ्या मोठ्या त्या गोष्टी आहेत. एका मंत्र्यांचे डान्स बार आहेत, दुसरे मंत्री बुक्काबाजी करत आहेत, तिसरे मंत्री चड्डी बनियन गँग म्हणून सगळीकडे आपण पाहतो कसे बनियन घालून बसले आहेत. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर राज्यपालांनी लक्ष घालून त्यांचा राजीनामा घ्यावा. त्यांच्याबद्दल आदर आम्हाला खूप आहे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो वाद नाही आहे त्याच्यावर राजकीय वक्तव्य करणं गरजेचं नाही.
कृषी मंत्र्यांनी सध्या गाजतंय.
राज्य सरकारनं शिक्षणामध्ये त्रिभाषा सूत्राचा हवाला देत हिंदी सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर भाषिक वादाची ठिणगी पडली. मात्र विरोधानंतर सरकारवर शासन निर्णय मागे घेण्याची नामुष्की ओढावली. दरम्यान परप्रांतीयांकडून मराठी भाषेच्या अपमानाच्या घटना या सातत्यानं समोर आल्या. त्यामुळे मनसे ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाणीचे प्रकारही घडले. मात्र आता या वादात राज्यपालांनी उडी घेतल्यानं सरकारची कोंडी झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी मात्र मराठीचा सूर आळवलाय.
मराठी महाराष्ट्रामध्ये असल्यावर निश्चितपणे प्रत्येकाला त्या ठिकाणी मराठी येणं अपेक्षित आहे, परंतु त्याकरिता जर का कोणी मराठी न वापरता तर त्यांना मारपीट करणे हे योग्य नाही. त्यांची सामंजस्यातून भूमिका घेऊन त्यांना आपलं म्हणणं त्या ठिकाणी समजावून सांगितलं पाहिजे.
एकीकडे बिहार विधानसभा निवडणूक आणि दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी फक्त सरकारच नाही तर आता घटनात्मक पदावरील राज्यपालांनीही या वादात उडी घेतल्यानं भाषिक वादाचे सरकारलाच चटके बसणार एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.